हॅलो नमस्कार, मी प्रीती, प्रीतीज रिअल लाईफ या माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. आणि आजच्या या मिनी व्लॉगमध्ये सुद्धा गावाकडचे खूप व्लॉग अजूनही पेंडिंग आहे आणि त्यामुळे नवीन जे व्लॉग बनवत आहे ना ते मध्येच शेअर करते आणि जे पेंडिंग आहेत ते एक एक करून शेअर करत आहे. तर आजचा हा व्लॉग तुम्ही बघत आहात ना, तर तो संध्याकाळची वेळ आहे आणि इथे मी माझ्यासाठी चहा ठेवलेली होती. मी दुपारी म्हणजे जळगावला जे फुले मार्केट आहे तिथे गेलेले होते शॉपिंग करण्यासाठी. आता गावाकडे गेल्यानंतर शॉपिंग तर करायलाच पाहिजे नाही का, तर शॉपिंग करून आले होते दुपारी, म्हणजे दुपारी गेले होते. आणि त्यानंतर आईंची आणि महेशची चहा झालेली होती म्हणून मग मी माझ्यासाठी इथे ठेवत होते. मध्येच आमची खुशी दीदी आलेली होती, म्हणजे की माझी पुतणी, तर तिच्याशी माझ्या गप्पा चाललेल्या होत्या. आणि हो, जळगाव फुले मार्केटचा जर व्हिडिओ बघितलेला असेल तर तो सुद्धा व्हिडिओ बघा. आणि त्याचबरोबर आधीचे बरेच व्हिडिओ शेअर केलेले आहेत, सासरचं रुटीन, त्याचबरोबर माहेरचं रुटीन, बरंच काय काय शेअर केलेलं आहे. कोणी नवीन असेल तर प्लीज ते वॉक व्लॉगसुद्धा नक्की बघा. आणि इथे माझी चहा झाल्यानंतर खूप दिवसांपासूनची जी इच्छा होती माझी ती पूर्ण झालेली होती. खरं तर खूप वर्ष झाले मी जळगावमध्ये म्हणजे दरवर्षी येते दिवाळीच्या वेळेला, पण खूप असा वेळ नसतो त्यामुळे ते काम राहून जात होतं. तर मी आलेले होते संध्याकाळी स्वामींच्या केंद्रामध्ये. आमच्याकडे केंद्र म्हणतात, कोणी कोणी मठसुद्धा म्हणतं. आमच्या घराच्या अगदी वॉकिंग डिस्टन्सवरच आहे म्हणायला तर, पण तरीसुद्धा खूप वर्षापासून यायची इच्छा होती, पण माहीत नाही काय येणंच होत नव्हतं, योग येत नव्हता तसा. आणि यावेळेला तर मी ठरवूनच ठेवलेलं होतं, स्वामींना विनंती केली होती की यावेळेला तरी मला काहीही करून तुमचं दर्शन घ्यायला यायचंच आहे. आणि आपण म्हणतो ना की शेवटी करवून घेणारे तेच असतात, त्यांची इच्छा असेल ते त्यांच्या इच्छेनुसारच सगळं घडतं. तर बघा यावर्षी खूप छान योग आला आणि मी स्वामींच्या मठात आले आणि खरंच सांगते इतकं मनाला शांत वाटत होतं, प्रसन्न वाटत होतं ना, इथून उठावंसं सुद्धा वाटत नव्हतं. मी अगदी थोडंसंच म्हणजे थोडं थोडंच शूट केलेलं आहे, खूप डीपमध्ये असं नाही केलं, कारण जेव्हा आम्ही इथे पोचलो ना नेमकं त्याच वेळेला आरती संपलेली होती. तर इथे तुम्ही बघू शकता की भरपूर असे सेवेकरी बसलेले होते, त्यांचं वाचन वगैरे अजूनही सुरू होतं. आणि काय झालं की मला येताना दुकानामधून ना स्वामींची मूर्ती किंवा देवाचं बरंच काही सामान घ्यायचं होतं, तर ते मी घ्यायला गेले, त्यामुळे माझी आरती मिस झाली. तर काहीच हरकत नाही म्हटलं, दर्शन तरी झालं तर ते माझ्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा हा दिवस होता, स्पेशल दिवस होता असं म्हटलं तरी चालेल. औदुंबराला आल्या आल्याच मी फेऱ्या वगैरे मारल्या आणि त्यानंतर मग हे छोटे छोटे बाजूला जे मंदिर आहेत, इथे गणपती बाप्पांचं मंदिर आहे, आपल्या तुळजाभवानी मातेचं मंदिर आहे.
खूप सुंदर आहे हे केंद्र. तुमच्यापैकी जर कोणी जळगावला राहत असेल तर मला नक्कीच कमेंट करून सांगा की कोण कोण या केंद्रामध्ये गेलेलं आहे. अच्छा, केंद्राचं प्रतापनगरमध्ये जे केंद्र आहे ना तिथली मी गोष्ट करते, कारण मागच्या एका व्लॉगमध्ये मला विचारण्यात आलं होतं, एका ताईंची कमेंट होती की तुम्ही कुठल्या केंद्रात गेला होता, म्हणून या व्लॉगमध्ये मी सांगते. आईंसोबत गेलेली होती. छान इकडे सगळ्या देवतांचं माझं दर्शन झालेलं. आणि जसं मी म्हटलं की अगदी थो छोट्या छोट्या मी इथे क्लिप्स शूट केल्या. आता माझं शूट करायला तर कोणीच नव्हतं म्हणून ठीक आहे, काही हरकत नाही आहे. पण खूप प्रसन्न वाटलं आणि खरंच खूप छान वाटलं. इतक्या वर्षांची इच्छा पूर्ण झाली, डोळ्याचे पारणे फिटले असं तरी मी म्हणेल. आणि स्वामींजवळ तीच विनंती की जेव्हा केव्हा मी इकडे येईल ना तेव्हा तुमच्या दर्शनासाठी मला बोलावून घेत जा असंच मी म्हटलं. आणि ते झाल्यानंतर घरी आलो आणि आज छान असा पावभाजीचा बेत होता, म्हणजे बाहेरूनच पावभाजी आणलेली होती. तर इथे मस्त तिघं बहीण भाऊ जेवणाला बसलेले होते आणि यांचं जेवण झाल्यानंतर मग आम्ही सुद्धा आमचं जेवण आटपून घेतलेलं होतं. तर आजचा हा मिनी व्लॉग तुम्हाला कसा वाटला, आवडला तर लाईक शेअर कमेंट नक्कीच करा. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, आधीचे व्हिडिओ नक्की बघा आणि लवकरच सगळे व्हिडिओ शेअर करण्याचा प्रयत्न करणार आहे. सो लवकरच भेटूया नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.